Hello friends, welcome my new channel. आज मी तुम्हाला लेसवर्कची सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. तर अस्तर घ्यायचे, अस्तरची डबल घडी करायची आहे. ब्लाऊजची उंची चौदा इंच आहे, त्यात आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचे, मार्किंग करून घ्यायची आहे आणि रुंदी ही अकरा इंच असणार आहे. थर्टी फोर साईजचे हे ब्लाऊज आहे. Neck रुंदी ही अडीच इंच आहे, शोल्डर हे साडेतीन इंच आहे. मार्किंग करायची आहे आणि रेषा ड्रॉ करायची. आर्मोल हा साडेसहा इंच आहे, मार्क करायचा आहे, रेषा ड्रॉ करायची. दीड इंचांवर आर्मोलची गोलाई असणार आहे. पॅटर्न कट करून घ्यायचे अस्तर. त्यानंतर फॅब्रिक घ्यायचे, फॅब्रिकची डबल घडी करायची आहे, त्यावर अस्तर ठेवून घ्यायचे म्हणजेच पॅटर्न ठेवून घ्यायचे, पिन अटॅच करायची आहे आणि अस्तर आणि फॅब्रिक कट करून घ्यायचे. खालच्या साईडला हाफ इंच मार्क करायचे आणि नेकची उंची ही साडेदहा इंच आहे, त्यावर देखील मार्क करायचे. तीन इंचांवर रुंदी घ्यायची आहे Neck नेकची आणि बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी गोलाकार असा मटका गळा घेतलेला आहे. त्यानंतर अस्तर कट करायचे, म्हणजेच अस्तरचा Neck कट करायचा आहे, फॅब्रिक जसेच तसे राहू द्यायचे. त्यानंतर पिन काढून घ्यायची आणि फॅब्रिकवर अस्तर ठेवायचे अशा पद्धतीने. तिघही साईडला पिन अटॅच करायचे आहे, म्हणजेच अस्तर आणि फॅब्रिक सरकत नाही, फिनिशिंग छान येते. अस्तरच्या दिशेने हाफ इंच जागा सोडून शिलाई टाकत यायचे नेकला. तर अशा पद्धतीने Neck अटॅच केला तर खूप सुंदर अशी फिनिशिंग येते. फॅब्रिक कट करून घ्यायचे एक्स्ट्रा असलेले, नेकला कट्स द्यायचे, उलटवताना फिनिशिंग छान येते अशा पद्धतीने कट्स दिले तर. पिना काढून घ्यायच्या आहे. परत अस्तरच्या दिशेने बॅक शिलाई येऊ द्यायची. तर अशा पद्धतीने Neck अटॅच केला तर नेकला फिनिशिंग खूप सुंदर अशी येते, उलटवताना खूप सुंदर असा लुक येतो. तुम्ही शिलाई देखील टाकू शकता किंवा नाही टाकली तरी चालेल. तर ह्या ठिकाणी मी शिलाई टाकून घेते.
फॅब्रिकच्या दिशेने शिलाई टाकत यायची. त्यानंतर टक्स टाकायचा आहे. टक्स हा शोल्डरच्या सेंटरला येऊ द्यायचा आहे. टक्सची रुंदी देखील तुम्ही काढू शकता. साडेतीन इंचांवर दोघही साईडला सेंटरला अंतर घेऊन टक्स तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीने देखील टक्स टाकू शकता किंवा शोल्डरच्या सेंटरला देखील टक्स येईल अशा पद्धतीने घेऊ शकता. त्यानंतर कंबरपट्टी घ्यायची. कंबरपट्टी ही हाफ इंच जागा सोडून लावत यायची. परत तिला फोल्ड करायची आणि अस्तरच्या दिशेने काटावर शिलाई येऊ द्यायची. त्यानंतर आपल्याला लेस लावण्यासाठी ड्रॉ करून घ्यायची खडूने, म्हणजे दुसऱ्या साईडला देखील आपल्याला तीच डिझाईन येईल अशा पद्धतीने प्रेस करायचे आणि त्या ठिकाणी देखील खडूने ड्रॉ करून घ्यायची. त्यानंतर आउटसाईडला लेस लावत यायची, दुसऱ्या बाजूची लेस लावत यायची, तिला तिथूनच डबल शिलाई टाकत यायची, कट करून घ्यायची एक्स्ट्रा असलेली लेस. नंतर काटावर लेस लावत यायची. खूप सुंदर अशी डिझाईन ही ब्लाऊजला दिसते. ब्लाऊजचा लुक सुंदर दिसतो अशा पद्धतीने लेस लावली तर. म्हणजे प्लेन ब्लाऊज पीसवर अशा पद्धतीने आपण डिझाईन करू शकतो आणि ब्लाऊजचा लुक सुंदर करू शकतो. डबल शिलाई ही येऊ द्यायची. त्यानंतर दुसऱ्या साईडला देखील त्याच पद्धतीने लेस लावायची. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन blouse designs cutting and stitching लगेच पाहता येतील. तर माझे जुने देखील चॅनल आहे Sonali fashion tips नावाचे, त्यात देखील भरपूर सारे blouse cutting stitching blouse designs आहेत, ते देखील तुम्ही पाहू शकता. तर हे चॅनल नवीन सविस्तर असे तुमच्या पुढे दाखवण्यात येते. तर अशी ही आपली डिझाईन तयार करून झालेली आहे. तर तुम्ही सेंटरला अशा पद्धतीने बटन्स देखील लावू शकता. लावले तरी चालतील, नाही लावले तरी चालतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला.